तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
Solapur बाजार समितीच्या निवडणुकीत पहिल्या दिवशी एकाही उमेदवाराची माघार नाही. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत दाखल झालेल्या उमेदवारी अर्जांची मंगळवारी दिनांक 1 एप्रिल रोजी छाननी झाली. या छाननीत वैध ठरलेले उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी आजपासून सुरुवात झाली. अर्ज माघारीच्या पहिल्या दिवशी एकाही उमेदवाराने माघार घेतली नाही. बाजार समितीसाठी सध्या 388 उमेदवारांचे 438 अर्ज कायम राहिले आहेत. निवडणुकीत 469 जणांनी 429 अर्ज दाखल केले आहेत. त्या अर्जांची छाननी झाल्यानंतर 40 जणांचे अर्ज अपात्र ठरवण्यात आले आहेत, तर 389 जणांचे अर्ज पात्र झाले आहेत. पात्र अर्जामध्ये बाजार समितीची थकबाकी असणे, शेतीचा दाखला नसणे, आर्थिक दुर्बल घटकांचा दाखला नसणे, जात प्रमाणपत्र सादर न करणे, बाजार समितीचा व्यापारी परवाना असणे या कारणास्तव उमेदवार अपात्र ठरवण्यात आले आहेत. सहकारी संस्था साधारणतः मतदारसंघातून केदारलिंग विभूते, बाळासाहेब पाटील, नागनाथ घेरडे, सतीश इसापुरे, व्यंकटेश मेकारे. सहकारी संस्था महिला राखीव मतदारसंघातून जैतून पिंजारी, भौराबाई पाटील, शिवलीला भरले, निलोफर हत्तुरकर, राजश्री तमशेट्टी. सहकारी संस्था इतर मागास वर्ग मतदारसंघातून रस्तीश इसापुरे यांचे अर्ज अपात्र ठरले आहेत. ग्रामपंचायत सर्वसाधारण मतदारसंघातून केदारलिंग विभूते, सिकंदर ताज पाटील, सागर सलगर, युवराज पवार, रियाना शेख, श्री शैल माळी, विजय राठोड, शिवराज जाधव, रमजान नदाफ, विक्रांत काकडे. ग्रामपंचायत अनुसूचित जाती जमाती मतदारसंघातून रामजी गायकवाड, स्वाती माने, सुनील रणखांबे, सुरेश देशमुख, मिलिंद मुळे, दिलीप कुमार गायकवाड यांचे अर्ज अपात्र ठरले आहेत. ग्रामपंचायत आर्थिक दुर्बल घटक मतदारसंघातून शिवराज जाधव, बसवराज माळगे, राम सुरवसे, सुनील तांबे, मिलिंद मुळे, संजय राठोड, प्रशांत साबळे, नागेश चांगले, गंगाधर सरवडे. व्यापारी प्रतिनिधी मतदारसंघातून मारुती बिराजदार, रईस बागवान, हमाल तोलार प्रतिनिधी मतदारसंघातून राहुल बनसोडे असे एकूण 40 अर्ज नामंजूर झाले आहेत.